नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण भरपूर कंपन्यांची न्यूज अपडेट कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया अमेरिकेच्या मार्केटपासून. अमेरिकेच्या नॅसडॅक या इंडेक्समध्ये जर आपण पाहिलं तर आता आपल्याला 126 पॉईंटची घसरण दिसून येते. त्यानंतर डावजोन्स इंडेक्समध्ये जर पाहिलं तर 250 पॉईंटची वाढ दिसून येते. म्हणजे अमेरिकेच्या मार्केटमध्ये आपल्याला मिक्स परफॉर्मन्स दिसून येतो. त्यानंतर बघणार आहोत FII DII activity. Domestic इन्व्हेस्टरने आज 2293 करोडचा माल खरेदी केला आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरने 1124 करोडचा माल विकला आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत कोल इंडिया. कोल इंडिया या कंपनीमध्ये आज आपल्याला थोडी वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीला आंध्र प्रदेशमधल्या REE block म्हणजे रेअर अर्थ एलिमेंट्स ब्लॉकसाठी प्रिफरेड बिडर म्हणून निवडलं गेलं आहे. रेअर अर्थ एलिमेंट म्हणजे काय, तर दुर्मिळ खनिजं जी इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिक व्हेकल बॅटऱ्या, ग्रीन एनर्जी आणि डिफेन्स टेक्नॉलॉजी यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. हा निर्णय कोल इंडियासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण कंपनी आता कोळशाव्यतिरिक्त खनिज क्षेत्रातसुद्धा पाऊल टाकत आहे. गुंतवणूकदारांनी याला पॉझिटिव्ह सिग्नल मानलं आणि त्यामुळं आपल्याला या शेअरमध्ये सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये 2 टक्क्यांपर्यंत खरेदी बघायला मिळाली होती. त्यानंतर आपण बघणार आहोत ड्रीम फोक्स. ड्रीम फोक्स या कंपनीमध्ये आज आपल्याला 5%चं लोअर सर्किट लागलेलं बघायला मिळालं. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीने घोषणा केली आहे की एक्झिस्टिंग डोमेस्टिक लाऊंज बिझनेस म्हणजे भारतातील डोमेस्टिक एअरपोर्ट लाऊंज ॲग्रिगेशन बिझनेसमधून बाहेर पडत आहे. म्हणजे आता ड्रीम फोक्स भारतीय प्रवाशांना डोमेस्टिक लाऊंजची सेवा पुरवणार नाही, परंतु कंपनीचा आंतरराष्ट्रीय लाऊंज बिझनेस सुरू राहणार आहे. म्हणजे परदेश प्रवास जो आहे तो सेवांसोबतच्या पार्टनरशिप सुरूच राहणार आहेत, परंतु डोमेस्टिक लाऊंजची सेवा बंद केल्यामुळं गुंतवणूकदारांना हा निर्णय नकारात्मक वाटला आणि त्यामुळं आपल्याला या शेअरमध्ये लोअर सर्किट लागल्याचं बघायला मिळालं. त्यानंतर आपण बघणार आहोत भारत इलेक्ट्रॉनिक्स. भारत इलेक्ट्रॉनिक्स या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ 9 रुपयांची वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीला सप्टेंबर महिन्यात एकूण 712 कोटींच्या नवीन ऑर्डर मिळाल्या आहेत. या ऑर्डर डिफेन्स आणि नॉन डिफेन्स या दोन्ही सेक्टरमध्ये मिळाल्या आहेत. त्यामुळे कंपनीचं ऑर्डर बुक अजून मजबूत झालं आणि याचा मार्केटवर काय परिणाम झाला, तर गुंतवणूकदारांचा कंपनीवरील विश्वास वाढला. संरक्षण क्षेत्रात सरकारकडून मोठी गुंतवणूक अपेक्षित असल्यामुळं BEL सारख्या कंपन्यांना सुद्धा मोठा फायदा होणार आहे. म्हणजेच मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यामुळं BELच्या शेअर्समध्ये आपल्याला जोरदार खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर आपण बघणार आहोत मोबिक्विक. वन मोबिक्विक या कंपनीमध्ये आज आपल्याला मोठी घसरण बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीमध्ये उघड झालेला 40 कोटींचा घोटाळा. यामुळं आपल्याला या स्टॉकमध्ये आज मोठी घसरण बघायला मिळाली. त्यानंतर बघणार आहोत HCL technologies. HCL टेकमध्ये आज आपल्याला नॉर्मल घसरण बघायला मिळाली. HCL take या कंपनीने भारतामध्ये पहिलं AI first martech platform Unica Plus launch केलं आहे. यातून कंपन्यांना ग्राहकांचा डेटा एकत्र करून त्यांच्या सवयीनुसार रिअल टाईम पर्सनलायझेशन करता येणार आहे. यामुळं HCL टेकला नवीन क्लायंट्स मिळण्याची आणि उच्च मार्जिन व्यवसायाची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. त्यानंतर बघणार आहोत IEX. Indian energy exchange या कंपनीमध्ये आज आपल्याला वाढ बघायला मिळाली होती, परंतु मार्केट क्लोजिंगपर्यंत ही वाढ टिकू शकली नाही आणि आपल्याला शेअरमध्ये दबाव बघायला मिळाला. IEX या कंपनीने CERCच्या मार्केट कपलिंग आदेशाला आव्हान केलं आहे. ही बातमी गुंतवणूकदारांना पॉझिटिव्ह वाटली आणि म्हणून या शेअरमध्ये आज आपल्याला खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर बघणार आहोत Apollo tyre. Apollo tyre या कंपनीची शेअर प्राईस आपल्याला 483 रुपये इतकी बघायला मिळते. Apollo tyre या कंपनीने भारतीय क्रिकेट संघाचा नवीन जर्सी स्पॉन्सर म्हणून 579 करोडचा करार मिळवला आहे आणि हा करार 2028पर्यंत असणार आहे. यामुळं Apollo tyre या कंपनीला जागतिक स्तरावर ब्रँड विजिबिलिटी मिळणार आहे आणि भारतीय क्रिकेटला सुद्धा मोठा आर्थिक बळकटीचा लाभ होणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत ऑइल इंडिया. ऑइल इंडिया या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ 4.5 रुपयांची वाढ बघायला मिळाली. ऑइल इंडिया ही कंपनी 19 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या नोएडा कार्यालयात गुंतवणूकदारांची बैठक घेणार आहेत. ही बैठक UBS securities India private limited आयोजित करत आहे आणि त्यात गुंतवणूकदार आणि विश्लेषक यांचा एक गट उपस्थित राहणार आहे. त्यानंतर बघणार आहोत महिंद्रा लाईफ स्पेस. महिंद्रा लाईफ स्पेस या कंपनीत आज आपल्याला जोरदार वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, या कंपनीला चेंबूरमध्ये दोन हाऊसिंग सोसायट्या परत विकसित करायच्या आहेत आणि या प्रकल्पाची जी क्षमता असणार आहे ती 1700 कोटी इतकी असणार आहे. या कंपनीवर सुद्धा तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्यानंतर बघणार आहोत रेलटेल. रेलटेल कॉर्पोरेशन या कंपनीमध्ये 3 रुपयांची वाढ बघायला मिळाली. बिहार एज्युकेशन प्रोजेक्ट काउन्सिलकडून 106 कोटी रुपयांची ऑर्डर मिळवली आहे. ही ऑर्डर राज्यात स्मार्ट क्लासरूम्स, त्यानंतर सप्लाय प्रोक्युरमेंट आणि इन्स्टॉलेशन करण्यासाठी आहे. सोप्या भाषेत सांगायचं जर झालं तर बिहारमध्ये शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम बसवण्यासाठी रेलटेलला हा मोठा करार मिळाला आहे. त्यानंतर बघणार आहोत टाटा टेक्नॉलॉजीज. टाटा टेक्नॉलॉजीज या कंपनीची शेअर प्राईस 714 रुपये इतकी पाहायला मिळते. टाटा टेक्नॉलॉजीज या कंपनीला CGST पुणेकडून 20.09 लाखाची डिमांड ऑर्डर करण्यात आली आहे. ही रक्कम कर, व्याज आणि दंडासह 8 सप्टेंबर रोजी करण्यात आला आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत येस बँक. येस बँक या कंपनीमध्ये आज आपल्याला नॉर्मल वाढ बघायला मिळाली, कारण येस बँकला 69 ESG rating मिळालं आहे. कोणाकडून? तर सेबी रजिस्टर असलेलं ERPकडून. ESG म्हणजे एन्व्हायरमेंट, सोशल आणि गव्हर्नन्स. 69 रेटिंगमुळं गुंतवणूकदार, ग्राहक आणि भागीदार यांना बँकेच्या टिकाऊपणावर आणि जबाबदारीच्या धोरणांवर विश्वास वाढतो. त्यानंतर पुढे बघणार आहोत Paytm. Paytm या कंपनीची शेअर प्राईस आपल्याला 1221 रुपयांवर बघायला मिळते. या कंपनीची न्यूज अशी आहे: Paytm joins hands with Suryodaya Small Finance Bank, launches postpaid UPI with spend now pay next month option. म्हणजे UPI postpaid म्हणजे एक प्रकारचा छोटं क्रेडिट. त्यामध्ये तुम्हाला पैसे लगेच देण्याची गरज नाही. तुम्ही Paytm UPI वापरून खरेदी करता, पण खरेदीची रक्कम तुमच्या बँक खात्यातून लगेच कापली जात नाही. ती रक्कम पुढच्या महिन्यात तुमच्याकडून भरण्यास सांगितली जाते. म्हणजे तुम्ही आज खर्च करता, पण पैसे पुढच्या महिन्यात भरता. थोडक्यात UPI postpaid म्हणजे UPI plus थोडं क्रेडिट. असंच पेटीएमने हा spend now pay next month पर्याय दिला आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत NSDL. NSDL या कंपनीची प्राईस 1289 रुपये इतकी बघायला मिळते आणि या स्टॉकमध्ये आज आपल्याला थोडी घसरण बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, मोतीलाल ओसवालने NSDLचं कव्हरेज सुरू केलं आहे आणि त्यांनी या कंपनीला न्यूट्रल रेटिंग दिलं आहे. त्यांनी या स्टॉकसाठी 1200 रुपयाचं टार्गेट दिलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत पॉवर ग्रीड. पॉवर ग्रीड या कंपनीमध्ये आज आपल्याला थोडी घसरण दिसून आली. पॉवर ग्रीड या कंपनीने फायनान्शियल इयर 2025मध्ये लाभांश म्हणून 574 कोटी रुपये सरकारला दिले आहेत आणि या संपूर्ण वर्षभरात सरकारला मिळालेला एकूण लाभांश आहे 4297 करोड. त्यानंतर आपण बघणार आहोत SBI. State bank of India या कंपनीमध्ये आज आपल्याला मोठी खरेदी बघायला मिळाली. स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचे न्यूज अशी आहे, या बँकेने येस बँकमधील 13.18% हिस्सा विकला आहे आणि हा हिस्सा विकत घेतला आहे SMBC आहे, SMBC group, म्हणजेच हा जपानचा दुसरा सर्वात मोठा बँकिंग गट आहे. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.